नमस्कार, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये खास करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्हाला जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. पूर्ण विश्वासाने तुमच्याशी व्यवहार जागेचा या ठिकाणी करून दिला जाईल. तसेच मंडळी, पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. तसेच पूर्ण व्हेरीफाय प्रॉपर्टीज म्हणजे पूर्ण कागदपत्र क्लिअर असलेल्या जमिनी जमिनी तुम्हाला आम्ही या यूट्यूबमार्फत दाखवत असतो. पूर्ण कागदपत्र क्लिअर असतील तरच आम्ही या ठिकाणी व्हिडिओ पोस्ट करत असतो. तर नक्कीच मंडळी, जे हा माझा व्हिडिओ बघताना व्हिडिओवर नवीन असतील तर त्या लोकांनी सर्वप्रथम माझा हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रॉपर्टीज, वाडी वस्तीमध्ये असलेल्या जमीन जागा असतील तुम्हाला विकत घेण्यास, घर बसल्या विकत घेण्यास या ठिकाणी माझी नक्कीच मदत होऊ शकते. तर मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही जागा आहे. टोटली पंच्याऐंशी गुंठेची जागा आहे. पूर्ण व्हेरीफाय प्रॉपर्टीज आहे. पूर्ण कागदपत्रे पूर्ण व्यवस्थित असलेली ही जागा आहे. क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. वर्ग एकची जमीन आहे. सातबाऱ्याला फक्त एकाच फॅमिलीचं नाव आहे आणि आपल्या आपल्याला ही जागा दिसते पूर्ण डांबरी रोडला फ्रंटेज असलेली, म्हणजे कमीत कमी तीनशे फुटाचा रोड फ्रंटेज असलेली ही मोठी बाग आहे. आंब्याची बाग आहे. पंच्याऐंशी गुंठेमध्ये ही पूर्ण हापूस आंब्याची आणि काजू बागायत शेती केलेला हा प्लॉट आहे. मोठाच्या मोठा प्लॉट आहे. जवळजवळ दोन एकर पाच गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि मेन मुख्य बाजारपेठेपासून फक्त मोजून चार किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. आपल्या प्लॉटपासून मेन तालुक्याची बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून जवळ आहे. तसेच शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा असतील, त्या आपल्या प्लॉटपासून जवळपास आहेत. अगदी अप्रतिम जागा आहे आणि हा जो रस्ता दिसतोय तो रहदारीचा आहे. कायम या रस्त्याने गाड्या ये जा करत असतात, माणसं ये जा करत असतात. पुढे वाडी वस्ती आहे, मागे वाडी वस्ती आहे आणि वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. या ठिकाणी एखादं तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता, तुमच्या आवड्याचं तुमच्या आवडीचं एखादं विकेंड हाऊस बांधू शकता, एखादं छोटंसं सेकंड होम बांधू शकता आणि आपलं पन्नाशी नंतरचं रिटायरमेंट लाईफ या ठिकाणी नक्कीच स्पेंड करू शकता. आपलं आयुष्याचे काही दिवस या ठिकाणी नक्कीच तुम्ही घालवू शकता, कारण शुद्ध ऑक्सिजन आहे. आजूबाजूला प्रदूषण नाही आहे, प्युअर ऑक्सिजन या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. प्लॉटमध्ये तुम्ही आता बघितलात तर मोठमोठाली काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. त्यामधून वार्षिक उत्पन्न या ठिकाणी कमीत कमी दोन लाखाचं अपेक्षित वार्षिक उत्पन्न या जागेमधून अपेक्षित आहे. अशी ही आंबा काजूची शेती केलेला हा प्लॉट आहे. बागायत शेतीला शेती केलेला हा प्लॉट आहे. जर तुम्ही शोधत असाल आणि तुम्हाला घेण्याची इच्छा असेल, बघण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. तसेच मंडळी, ही जागा मुख्य शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. जर शेतीचा सातबारा नसेल, दाखला नसेल तर काही अडचण नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी पंधरा ते वीस दिवस दिवसामध्ये शेतकरी दाखला आम्ही देत असतो. फक्त तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला शेतकरी दाखला या ठिकाणी मिळून जाईल. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड केलेला आहे, डीमार्केशन केलेलं आहे. पूर्ण प्लॉट हा वाडी वस्तीजवळ आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी राहण्यासाठी योग्य अशी ही जागा आहे. आपल्या प्लॉटच्या बाजूलाच लाईट कनेक्शन आहे. आपल्या प्लॉटच्या बाजूलाच अगदी जवळपास असं लाईट कनेक्शन आहे. लाईट कनेक्शनसाठी काही अडचण नाही आहे. लाईट कनेक्शनचे पोल जवळपास आहेत. लाईट या ठिकाणी अवेलेबल आहे. पाण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बोरवेल खोदू शकता किंवा या ठिकाणी ग्रामपंचायतीचं पाणी, नळ पाणी योजनेचं पाणीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. बोरवेल खोदल्यास या ठिकाणी तुम्हाला तीस ते पस्तीस फुटावर या ठिकाणी पाणी हमखास मिळू शकतं. पाण्याची जागा आहे, कारण आजूबाजूला बोरवेल खोदलेले आहे, त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी आहे. तसेच मंडळी, ही जागा मुंबई गोवा हायवेपासून मोजून चार किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ग्रामीण वस्तीमध्ये असलेली ही जमीन आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. या जागेचं लोकेशन व इतर माहिती तुम्हाला फोन केल्यावर दिली जाईल. तसेच मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून फक्त मोजून तीनशे मीटरच्या तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. म्हणजे कमीत कमी तुम्हाला पाच ते सहा तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागू शकतात. तसेच कोल्हापूरपासून यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पोहोचण्यास दोन ते तीन तास या ठिकाणी लागू शकतात. म्हणजे आपल्या गाडीने येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी शंभर किलोमीटरच्या अंतरावर ही गा जागा आहे. तसेच मंडळी, बाकीची इतर माहिती तुम्ही फोन केल्यास या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. तर thank you मंडळी, असे शेत शेत जमिनीचे व्हिडिओ बघण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत असे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नेहमी अपडेट या ठिकाणी मिळू शकतील. तसेच पुन्हा भेटूया नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.